महाराष्ट्र सरकारच्या वतीने आणि महाराष्ट्राच्या ज्या चौ महाराष्ट्राची जी वनाच्या बाजूने जी राहणारी लोकं आहेत जी वफर झोनमध्ये शेती आहे वनाला लागून शेती आहे आणि हे शेती करायला जेव्हा जातात तेव्हा त्या ते ठिकाणी वाघाने हल्ला केला बिबट्यानी हल्ला केला आमच्या नागपूरमध्ये गडचिरोली जिल्ह्यात तर चंद्रपूर जिल्ह्यात तर फारच वाईट परिस्थिती आहे यावर्षी आतापर्यंत चार साडेचारशे जीव गेले यावर्षी सोळा ता लोक वाघाने लोक मारले माननीय मंत्री मोदयाचा खरंच आभार मानतो की त्यांनी अशी पॉलिसी आणली आहे की मान्य विरोधी पक्षनेते की वनाला लागून ज्या शेतकऱ्याच्या जमिनी आहेत आणि बफर झोनला लागून आहेत आणि जे जनावरं आता गावाकडे यायला लागले हरिण यायला लागले त्यामागं वाघ यायला लागले कारण आतमध्ये ग्रासलँड डेव्हलपमेंट झालं नाही आहे बांबू लागवड वगैरे असे अनेक विषय आहेत पण हे मी यांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो की एक चांगली पॉलिसी म्हणजे जे शेतकरी आता वनात जाऊ शकत नाही शेती करण्याकरता त्यामुळे त्यांना उपवासमारीची पाडी आली त्यामुळं त्यांना अशा शेतकऱ्यांचे अर्ज घेऊन ते तहसीलदारकडनं आयडेंटिफाय करतील वगैरे त्यांची पॉलिसी आहे पण मला याकरता अभिनंदन करायचं आहे या सर्व महाराष्ट्राच्या संपूर्ण वनजमिनीवर आधारित असलेल्या शेतकऱ्याकडनं की अत्यंत चांगली पॉलिसी मंत्रिमंडळाने आणलेली आहे आणि त्या जमिनीला पन्नास हजार रुपये एकरी घर बसले आणि त्यावर मग ते सोलर टाकणार फॉरेस्ट त्या ठिकाणी ग्रासलँड डेव्हलपमेंट करणार बांबूची लागवड करणार यामध्ये जे जीव जात आहे वाघाच्या हल्ल्याने बिबट्याच्या हल्ल्याने हे जीव वाचवण्याचं मोठं कार्य माननीय गणेश नाईक साहेब वनमंत्र्यांनी केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो